नमस्कार, मी Guruchya batmyaमध्ये तुमचं स्वागत करतो. वरती पोवई नाका परिसरातून कुबेर विनायक ग- गणेश मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती एक विचित्र अपघात झालेला आहे. यामध्ये सिमेंटचा जो मिक्सर वाहन करणारा जो म- मिक्सर आहे त्या मिक्सरचा हा विचित्र अपघात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये सुमारे सहा ते सात गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर चार चाकी वाहनाचं देखील नुकसान झालेलं आहे. नेमक्या पद्धतीनं हा कसा अपघात झाला हे आता आपण जाणून घेऊ. काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमर जाधव, राहणार औंध. अं, सध्या मी कॅफेमध्ये ऑनलाईन फॉर्म भरायला गेलो होतो, तर मोठा जोराचा आवाज आला. बाहेर येऊन पाहिलं तर हा मोठा ट्रक आर एम सीचा फुल लोडवर ट्रक होता, तो वरून येत होता. आत काय ड्रायव्हर दिसला नाही. त्याने एक माझी मोठी फोर व्हीलर आणि बाकीचे जे आठ टू व्हीलर आहेत त्या पूर्णपणे चिरडून टाकलेल्या आहेत. त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाड्या पूर्णपणे नो पार्किंगमध्ये पण नव्हत्या आमच्या. तर अं, आम्ही पाहिलं असता ड्रायव्हर पण गाडीत दिसला नाही. गाडी चालू आहे, गाडीला चावी पण आहे तशी. तर पूर्णपणे आता कोण गाडीचे मालक आहेत, ज्यांचं काय असेल त्यांनी याकडे पूर्णपणे लक्ष देऊन आमचं न कधी भरून न येणारं नुकसान ते भरून द्यावं.
आपण इथं वाहन लावलं तर या ठिकाणी को वाहन चालक किंवा वाहतूक शिस्त लावणारे अ, कर्मचारी उपस्थित होते का?
नाही, ते मागून आले ना परत. ज्यावेळेस झालं त्यांना फोन केल्यानंतर ते आलेले आहेत. पण ऑलरेडी आता हे गाडी पूर्णपणे पार्किंगमध्ये होते. नो पार्किंगमध्ये असे काही विषयच नव्हता, कारण पार्किंग ह्या साईडला पहिल्यापासून दिलेलंच आहे. इकडे हे ऑपोजिटला असतं तर जॅमर लावला असता. पार्किंगमध्येच गाड्या होत्या. ते पाच मिनिटात पोहोचले लगेच फोन केला असता.
एकूण किती वाजताची ही घटना आहे?
साधारणपणे एक अर्धा तास, म्हणजे बाराच्या साडे सव्वा बाराच्या दरम्यान ही गोष्ट झालेली आहे. सव्वा बारा साडेबारा दरम्यान.
तुम्ही नेहमी कॅफेमध्ये वगैरे येत असता की आजच आला होता?
नाही, आम्ही नेहमीच येतो. फॉर्म भरायचा असतो आम्हाला भरतीचा ऑनलाईन, त्यासाठी आम्ही कायम एक दिवसाआड दोन दिवसाआड इथे येत असतो. तर आमच्या हे पूर्णपणे पार्किंग ते एक साईडलाच दिलेलं आहे पहिल्यापासून, त्यामुळे सगळ्या गाड्या शिस्तबद्ध पद्धतीने डाव्या साईडलाच असतात.
बारा सदतीस टायमिंग.
बारा सदतीस बारा सदतीसच्या टायमिंगला हे अपघात घडलेला आहे.
आपल्या समवेत काही दुचाकी चालक आहेत ज्यांचं नुकसान झाले त्यांच्याशी संवाद साधूयात. काय सांगाल?
अ, इथं पार्किंगमध्ये असतानाच आमच्या गाडीचं नुकसान झालंय, पण इथं वेळेवर अ, कारवाई झाली पाहिजे त्यासाठी तर भरून द्यावे लवकर. फक्त एवढंच, जीवितहानी कोणाची झाली नाही, पण जे आमचं अ, गाड्या आहेत त्यांची तरी नुकसान भरपाई द्यावी म्हणून.
अ, आपण पाहत होतो आता आपल्या जे नुकसानग्रस्त झालेले आहेत वाहन चालक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधला आणि प्रामुख्यानं या विचित्र अपघाताची चर्चा आपण पाहत आहोत. सातारा शहरामधलं पोवई नाका हे नाक समजलं जाणारं ठिकाण, या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झालेली आहे. नित्य वाहतुकीचा वर्दळीचा असलेला हा रस्ता, येथून पुढे गेल्यानंतर अ, प्रमुख चौकामध्ये आर टी ओ कार्यालय देखील आहे आणि विशेषतः या ठिकाणी या परिसरामध्ये महा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे क्लासेस देखील भरतात. सुदैवाने इथं जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. Guruchya batmyanद्वारे हा अपघाताचा, विचित्र अपघाताचा संपूर्ण आढावा आपण दाखवत आहोत. एकूणच या अपघातामध्ये आता नेमकं होणार काय आणि या अपघात झालेल्या वाहन चालकांना त्यांची भरपाई मिळणार का, हाच खऱ्या अर्थानं प्रश्न आहे.